पेण भाजपच्या संकल्प से सिद्धी तक कार्यक्रमातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. pen मंडळ भारतीय जनता पार्टीच्या विद्यमाने संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमातून कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेचं आयोजन गुरुवारी लाड फार्म हाऊस येथे करण्यात आलं होतं. यावेळेस राज्यसभा खासदार तथा जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगड धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, लोकसभा प्रमुख सतीश धारप, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणी व pen पूर्व मंडळातील बूथ अध्यक्ष आणि शक्ती केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, सतीश धारप, वैकुंठ पाटील तसंच राजेश मपरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या कार्यसिद्धी आणि संकल्पना आणि राष्ट्रसेवेचं कार्य याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आहे. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप पक्षाच्या माध्यमातून लोकहिताच्या राबवण्यात आलेल्या योजना तळागाळापर्यंत जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
श्रीराम मंदिरांच्या बांधल्यानंतर झालेली आहे. आज आपण पाहतोय की विश्वामध्ये सुद्धा जी समिट आज संमेलन भरवले. आज देशामध्ये चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची झालेली आहे. आज आपण पाहतोय की देश विश्वगुरु म्हणून आज आपण पाहिलं जात आहे. कोरोनामध्ये सुद्धा वॅक्सिनच्या द्वारे आज इतर देशांना मदत करून आपण आपल्या देशाचं नाव पूर्णपणे जगामध्ये पुढे झालेलं आहे. अशा सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण बोलायला गेलो तर खूप वेळ जाईल, परंतु मोदींच्या माध्यमातून जे जे काय गेल्या 11 वर्षामध्ये झालेलं आहे त्या सर्व गोष्टी या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये ते काम करतील आणि प्रत्येक घरोघरी एक तळागाळापर्यंत मोदींच्या योजना आणि 11 वर्षाचं कार्य त्या ठिकाणी प्रत्येकाने सांगायचं आहे. त्यासाठी या मेळाव्याचा उद्देश आहे.